द्वारावतीं सकलभाग्यवतीमुपेक्ष्य गोपालबालललनाकरपूजनं च वार्धिं वधूगृहमतीत्य समध्वनाथो यत्रास्ति तद्रजतपीठपुरं गरीयः. सहा मध्वनाथः, तो मध्वाचार्यांचा स्वामी असणारा श्रीकृष्ण, सकल भाग्यवतीम द्वारावतीम, सकल भाग्यप्रद सकल ऐश्वर्यप्रद अशी द्वारकानगरी, गोपाल बाल ललनाकर पूजनम च म्हणजे गोपिका स्त्रियांच्या हातून केली जाणारी पूजा, उपेक्ष सोडून, वधुगृहम म्हणजे आपली पत्नी असणाऱ्या लक्ष्मीचे माहेरघर, वार्धीम समुद्र, अतीत्य ओलांडून, यत्र म्हणजे जिथे, अस्ति आला आहे किंवा थांबला आहे, तद रजतपीठपुरम तसे हे रजतपीठपुरम म्हणजे उडुपी, गरीयः श्रेष्ठ. मध्वाचार्यांचा नाथ असणारा, स्वामी असणारा हा भगवान श्रीकृष्ण सकल भाग्यवती असणारी, सकल ऐश्वर्यप्रद असणारी ती द्वारका नगरी सोडून, तेथील वैभव सोडून, तसेच व्रजातील गोपिका स्त्रियांकडून केले जाणारे लाड, त्यांच्याकडून केली जाणारी पूजा यांचे वैभव सोडून आपल्या पत्नीचे माहेरघर, तिचे जन्मस्थान असणारा समुद्र, या समुद्रास ओलांडून त्या द्वारकेहून हा भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ अशा या उडुपी नगरीमध्ये आला, रजतपीठपुरामध्ये आला. यावरून हे रजतपीठपुर क्षेत्र म्हणजेच उडुपी किती श्रेष्ठ आहे याची आपण कल्पना करू शकतो. द्वारकेहून ही श्रीकृष्णाची बालमूर्ती उडुपी येथे कशी आली याचा इतिहास फार रोचक आहे. एकदा जगद्गुरू मध्वाचार्य उडुपीमधील मलपे या ठिकाणी समुद्र स्नानासाठी निघाले. त्या दिवशी ते अतिशय आनंदित होते, नेहमीपेक्षा जास्त आनंदित होते आणि समुद्रकिनारी जात असतानाच त्यांनी सुंदर अशा द्वादश स्तोत्राचे काही अध्याय रचले. समुद्रावर पोचले असताना त्यांच्या नजरेस आले की द्वारकेहून आलेली एक मोठी नाव समुद्रामध्ये बुडत आहे. तेव्हा त्यांनी आपल्या दिव्य अशा शक्तीने उपरणे टाकून त्या नावेस ओढून घेतले आणि त्या नावेतील खलाशांचे, व्यापाराचे, सर्वांचे प्राण वाचवले. तेव्हा त्या नावेतील मुख्य व्यापारी मध्वाचार्यांना म्हणाला, आपण आम्हा सर्वांना प्राणदान दिले, आपले आभार कसे बरे मानावेत, आम्ही आपणास काय बरे देऊ शकतो? तेव्हा मध्वाचार्यांनी पाहिले असता त्या नावेमध्ये वजन संतुलित करण्यासाठी गोपीचंदनाचे मोठे ढेकूळ किंवा गुठळी ठेवलेली होती. मध्वाचार्यांनी इतर काही न मागता त्या गोपीचंदनाच्या गुठळीची मागणी केली.
आजही हे गोपीचंदन द्वारकेमधील गोपी तलावामध्ये विपुल असे मिळते आणि हे गोपीचंदन म्हणजे द्वापरयुगामध्ये रुक्मिणीने कृष्णाला नित्यपूजेसाठी अर्पिलेले गंधच होय. या गुठळीमध्ये मध्वाचार्यांना दिव्य अशी बालकृष्णाची आणि बलरामाची मूर्ती मिळाली. बलरामाची मूर्ती त्यांनी मलपे समुद्रकिनाऱ्याजवळ असलेल्या वडभांडेश्वर मंदिरामध्ये स्थापित केली आणि श्रीकृष्णाची बालकृष्णाची मूर्ती हे उडुपीमधील आताच्या श्रीकृष्ण मठामध्ये घेऊन आले. या बालमूर्तीचा इतिहास असा की ही बालमूर्ती साक्षात देवशिल्पी असलेल्या विश्वकर्म्याने निर्मिली होती. एकदा द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्णाची माता, जन्मदात्री माता देवकीने श्रीकृष्णास व्यथा मांडली. तू लहान असताना मी कारागृहामध्ये होते आणि त्यामुळे तुझ्या बाललीला पाहण्याचे भाग्य मला मिळाले नाही. ती माता यशोदा किती बरे भाग्यवंत आहे, तिला तुला खेळवण्याचे भाग्य मिळाले, तुझ्या सर्व बाललीला पाहण्याचे, अनुभवण्याचे भाग्य तिला मिळाले. तेव्हा आपल्या जन्मदात्री मातेस आनंद देण्यासाठी भगवंताने लगेचच लहान मुलाचा अवतार घेतला. देवकीच्या मांडीवरती बसून तो वेगवेगळे खेळ खेळू लागला. तेव्हा देवकी लोणी घुसळायला गेली असता त्या बालकृष्णाने ती लोणी घुसळण्याची घागर फोडली, त्यातील लोणी खाल्ले. ते लोणी खात असताना त्याच्या अंगभर ते लोणी लागले. त्यानंतर श्रीकृष्णाने देवकीच्या हातातील ती लोणी घुसळण्याची दोरी आणि लोणी घुसळण्याचा रवी हिसकावून घेतले. अशा प्रकारे देवकीला त्या बालरूपाचे दर्शन दिल्यानंतर परत तो भगवान श्रीकृष्ण मूल रूपास आला. या घटनेची साक्षीदार असणारी भगवान श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी पूर्णतः मंत्रमुग्ध होऊन गेली आणि तिने श्रीकृष्णाकडे प्रार्थना केली की ज्या हातामध्ये श्रीकृष्णाने लोणी घुसळण्याचा रवी धरलेला आहे आणि दुसऱ्या हातामध्ये त्यांनी त्याच लोणी घुसळण्याची दोरी धरलेली आहे, तशीच मूर्ती मला हवी. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने विश्वकर्म्याकडून तशीच मूर्ती बनवून घेतली आणि रुक्मिणीस ती नित्यपूजेसाठी दिली. हीच मूर्ती पुढे अर्जुनाने रुक्मिणी वनात ठेवली होती आणि हीच मूर्ती त्या गोपीचंदनाखाली दबलेली होती. त्याच गोपीचंदनाची गुठळी, त्याचे ढेकूळ तो व्यापारी घेऊन जात असताना त्या ढेकुळामधून ती मूर्ती उडुपीमध्ये आली आणि ती मध्वाचार्यांना मिळाली. मध्वाचार्यांनी या मूर्तीची सुमुहूर्तावरती मध्वसरोवराच्या काठावरती असलेल्या श्रीकृष्ण मठामध्ये स्थापना केली. पूर्ण जगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी हातामध्ये बासरी धरलेला, हातामध्ये चक्र धरलेला अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती पाहावयास मिळते. पण लोणी घुसळण्याचा रवी आणि दोरी धरलेली ही मूर्ती कुठेही पाहायला मिळत नाही.
लोणी हे ज्ञानाचे प्रतीक आहे आणि ज्ञान हे सहज मिळत नाही. ज्ञानासाठी कष्ट करावे लागतात. ताक घुसळल्यानंतरच लोणी वर येते. त्याप्रमाणे अनेक शास्त्रे वाचावी लागतात, कठोर असे अध्ययन करावे लागते आणि या मंथनानंतरच ज्ञान मिळते, असा संदेश ही दिव्य अशी बालकृष्ण मूर्ती देते.